काल सायंकाळच्या सुमारास राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे नेते तसेच माजी आमदार असलेले तुकाराम बिडकर यांचं एका भीषण अपघातामध्ये निधन झालंय. तुकाराम बिडकर हे मूर्तिजापूरचे माजी आमदार तसेच विदर्भ वैज्ञानिक विकास महामंडळाचे माजी अध्यक्ष होते. राष्ट्रीय महामार्गावर तुकाराम बिडकर यांच्या दुचाकीला एका मालवाहू वाहनानं धडक दिल्यामुळं हा भीषण अपघात झालेला होता आणि यामध्ये तुकाराम बिडकर यांचं मात्र दुःखद निधन झालंय. भारतीय जनता पक्षाचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांची अकोल्यातील सिटी स्पोर्ट क्लब इथं भेट घेऊन माजी आमदार तुकाराम बिडकर हे परतत असतानाच त्यांच्या वाहनाला भीषण अपघात झाला होता आणि यामध्ये तुकाराम बिडकर यांचा जागीच मृत्यू झालेला आहे. माजी आमदार तुकाराम बिडकर हे महाराष्ट्राच्या सामाजिक प्रश्नांची जाण असणारे एक बडे नेते होते. अगदी 3 महिन्यांपूर्वी देखील त्यांचा एक भीषण अपघात झालेला होता आणि त्या अपघातातून ते बचावलेले होते. मात्र आता 3 महिन्यानंतर पुन्हा एकदा त्यांचा अपघात होऊन त्यांचा या अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे.